बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची ब्रेकिंग बातमी येते. महाराष्ट्रातील pakistani नागरिकांची आकडेवारी आता समोर आलेली आहे. 55 pakistani नागरिक हे महाराष्ट्रात असल्याचं आता उघड झालेलं आहे. ही महत्त्वाची माहिती आता समोर येते. भारत सरकारनं pakistani नागरिकांना भारत सोडण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यासाठी 48 तासांची मुदत दिलेली होती आणि ही 48 तासांची मुदत आज संपणार आहे आणि महाराष्ट्रातील pakistani नागरिकांची आकडेवारी आता समोर आलेली आहे. शॉर्टलिस्ट करण्यात आलेल्या या यादीमध्ये महाराष्ट्रात 55 pakistani नागरिक राहत असल्याचं समोर आलेलं आहे आणि या 55 नागरिकांना आता त्यांचा व्हिसा रद्द करून पुन्हा पाकिस्तानला पाठवलं जाणार आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत, काय अधिकची माहिती आहे?
आपण प्रथमेश बघितलं असेल तर दहशतवादी हल्ल्यानंतर खरं तर केंद्रीय गृहमंत्र्यांनी सर्व राज्यातील मुख्यमंत्र्यांना त्यांच्या त्यांच्या राज्यात किती pakistani आहेत वास्तव्यास त्याची आकडेवारी घ्यायला सांगितले. त्यानंतर 48 तासांची मुदत जे pakistani भारतात राहत आहेत त्यांना इथून जाण्याच्या सूचना दिल्या होत्या. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील 48 तासात महाराष्ट्रात राहणाऱ्या pakistani जे आहेत त्यांनी पुन्हा एकदा पाकिस्तानात जावं असे आदेश दिले होते. आणि त्यानंतर एक आकडेवारी आपल्यासमोर आलेली आहे. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर यामध्ये ठाण्यामध्ये जवळपास 19 pakistani मुस्लिम जे आहेत ते वास्तव्यास आहेत. नागपूरमध्ये 18, जळगाव 12, Pune शहरामध्ये 3, मुंबईमध्ये 1, नवी मुंबईमध्ये 1, रायगडमध्ये 1 pakistani मुस्लिम जे आहेत ते या ठिकाणी राहतात. आणि त्यांना आता 48 तासात अर्थात महाराष्ट्र आणि भारत आता सोडावा लागणार आहे. आपण पाहिलं असेल तर या हल्ल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात असेल, भारतात असेल, निषेध मोर्चे जे आहेत ते निघत आहेत आणि भारतात असलेले pakistani मुस्लिम त्यांना त्यांच्या पाकिस्तानात पाठवून द्यावं अशी मागणी जोर धरू लागली होती. केंद्रीय गृहमंत्र्यांनी तसे आदेश दिले होते आणि त्या आदेशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता आकडेवारी खऱ्या अर्थाने त्याची माहिती घेतलेली आहे, जी आपल्याला माहिती सूत्रांकडून मिळते. त्यानुसार आता जवळपास महाराष्ट्रात 55 pakistani आहेत, त्यांना आता 48 तासात महाराष्ट्र सोडावा लागणार आहे. आणि हे कमी काळासाठी विजा घेऊन आलेले pakistani होते अशी देखील आपल्याला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे जे आता कमी काळासाठी विजा घेऊन आलेले pakistani आहेत ते जवळपास 55 आहेत आणि 55 जणांना आता महाराष्ट्र सोडावा लागणार आहे 48 तासात.
नक्की सुशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.